सांगली मिरज कुपवाड शहर महापालिका क्षेत्रात सिटी सर्वेची हद्दवाढ तातडीने करावी. संबंधित क्षेत्राचे सर्वेक्षण करणे आणि त्याद्वारे प्रॉपर्टी कार्ड तयार करणे यासाठी 35 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. त्यामुळे शासनाने सिटी सर्वेच्या हद्दवाढीच्या प्रस्तावास मंजुरी देऊन 35 कोटी रुपये एवढा निधी द्यावा, अशी मागणी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी केली आहे. विधिमंडळाच्या अधिवेशनादरम्यान त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन त्यांना या संदर्भात निवेदन दिले. आमदार गाडगीळ यांनी निवेदनात म्हटले आहे की महापालिका क्षेत्रात मोठ्या प्रमाणात नवीन अपार्टमेंटची बांधकामे सुरू आहेत. या नवीन अपार्टमेंटमधील फ्लॅट विक्रीचे 90% व्यवहार हे अपार्टमेंट ॲक्टखाली did for declaration या विक्री व्यवस्थापन पद्धतीने होत आहेत. मात्र सांगली येथील विस्तारित भागात सिटी सर्वेची हद्दवाढ झालेली नाही. त्यामुळे तेथील मालकी हक्काचे सातबारा उतारावर फ्लॅटधारकांची व्यक्तिगत नोंद घेण्यात अडथळे येत आहेत. फ्लॅटधारकांना खरेदी विक्री व्यवहार करताना अडचणी येत आहेत. बँकांकडून कर्जपुरवठा केला जात नाही. ज्या भागात नवीन टॉवर किंवा इमारती उभ्या राहत आहेत त्या भागांचे रेकॉर्ड महसूल विभागाच्या बिगर शेती सातबारा उतार्यावरच आहेत. सिटी सर्वे हद्दवाढ झाल्यास फ्लॅटची व्यक्तिगत मालकी आणि अविभक्त मालकी हक्काचे नोंदणी, प्रॉपर्टी कार्ड आणि हे सहज शक्य होणार आहे. या सिटी सर्वे हद्दवाढीसाठी संबंधित क्षेत्राचे सर्वेक्षण करणे आणि त्याद्वारे प्रॉपर्टी कार्ड तयार करणे या कामासाठी सुमारे 35 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. परंतु महापालिकेची सध्याची आर्थिक परिस्थिती पाहता तो खर्च महापालिकेस परवडणारा नाही. परिणामी शासनाने या सिटी सर्वेच्या हद्दवाढीचा प्रस्ताव मंजुरी देतानाच 35 कोटी रुपये एवढा निधी द्यावा, अशीही मागणी आमदार गाडगीळ यांनी केली आहे.